नमस्कार मित्रांनो, आज आपण तुझ्या सोबतीने या मालिकेचा 20 जानेवारीचा भाग पाहणार आहोत. मालिकेचा दुसराच भाग असला तरी प्रेक्षकांना भावनिकरित्या गुंतवून ठेवणारा असा आजचा भाग आहे. आपल्या चॅनलवर या मालिकेचे डेली अपडेट्स आणि रिव्ह्यू येणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या भागाची सुरुवात होते नुपूरपासून. नुपूर रस्त्याने चालत असते, पण तिचं लक्ष आजूबाजूच्या गोष्टींकडे नसतं. तिच्या मनात सतत भूतकाळातील आठवणी फिरत असतात. लग्नाच्या दिवशी वेदांतचा झालेला अपघात, त्यानंतर समाजाकडून मिळालेली अपमानाची वागणूक आणि अपशकुनी असा शिक्का, या सगळ्या गोष्टी तिच्या मनाला अजूनही छळत असतात. याच विचारांमध्ये अचानक मल्हारची गाडी तिच्याजवळ येते. प्रसंग अत्यंत तणावपूर्ण होतो. मल्हार घाबरतो, कारण अपघाताची भीती त्याच्या मनात अजूनही खोलवर रुजलेली आहे. तो नुपूरला समजवण्याचा प्रयत्न करतो की आयुष्य किती मौल्यवान आहे आणि अशा बेपर्वाईने वागू नये. नुपूर मात्र काहीही बोलू शकत नाही. ती फक्त माफी मागते. इथे एक मोठा भावनिक ट्विस्ट पाहायला मिळतो. मल्हारला अजूनही माहीत नसतं की वर्षभरापूर्वी ज्या अपघातात ज्याचा मृत्यू झाला होता तो मुलगा म्हणजेच नुपूरचा होणारा नवरा वेदांत होता. हे सत्य अजूनही दोघांपासून लपलेलं आहे. या क्षणी देवी आईची पालखी तेथून जाते आणि भंडारा उधळला जातो. तो भंडारा नुपूर आणि मल्हार दोघांच्याही अंगावर पडतो. हळदीचा हा क्षण दोघांनाही त्यांच्या तुटलेल्या स्वप्नांची आठवण करून देतो. नुपूरला तिच्या अपूर्ण राहिलेल्या लग्नाची आठवण येते, तर मल्हारला त्याच्या आयुष्यात घडलेला दुसरा मोठा धक्का आठवतो. मल्हारच्या आयुष्यात संजनाने दिलेला धोका, ऐन लग्नाआधी मिळालेली नकाराची वेदना आणि त्याच मानसिक अवस्थेत घडलेला अपघात, या सगळ्या आठवणी एकाच वेळी डोक्यात आल्यामुळे मल्हार पूर्णपणे कोलमडतो. गाडीत बसल्यानंतर त्याला पॅनिक अटॅक येतो. दुसरीकडे नुपूर घरी पोचते. तिथे आलेली जोगतीन तिला भविष्याबद्दल सकारात्मक संकेत देते. नुपूरच्या आयुष्यात पुन्हा आनंद येईल असा विश्वास तिला दिला जातो. हे ऐकून आशाबाईंना आनंद होतो, पण नुपूर मात्र अजूनही वेदांच्या आठवणीतच अडकलेली असते. मल्हार घरी आल्यावर त्याची तायडी त्याला शांत करण्याचा प्रयत्न करते. त्याच्या अंगावर लागलेली हळद त्याला काढून टाकायला मदत करते. घरात मात्र वेगळाच उत्साह असतो, कारण छत्री गुरुजी येणार असतात. त्यांच्या स्वागताची तयारी सुरू असते. पण इथेही तायडीचा स्वभाव आणि तिचं वागणं घरात थोडा तणाव निर्माण करतो. याच भागात तायडीच्या आईवडिलांचे खरे हेतू समोर येतात. त्यांचा खानविलकर कुटुंबाच्या संपत्तीवर डोळा आहे. मात्र तायडी स्पष्टपणे सांगते की मल्हारबद्दल कोणताही कट तिला मान्य नाही. तरीही तिच्या बोलण्यातून भविष्यात मोठा बदल घडणार असल्याची चाहूल लागते. इकडे आशाबाई वेदांच्या आठवणी जपलेल्या वस्तू पाहत असतात. त्या ठिकाणी नुपूरला पुढे जाण्यापासून अडवत आहेत असं त्यांना वाटतं. त्या त्या आठवणी नष्ट करण्याचा निर्णय घेतात. पण नुपूर वेळेत येऊन त्यांना थांबवते. हा प्रसंग अतिशय भावनिक आहे. नुपूर स्पष्ट करते की वेदांत आता तिच्या आयुष्यात नसला तरी त्याच्या आठवणी तिच्यासाठी अमूल्य आहेत. पुढील भागाची झलक देखील तितकीच रोचक आहे. वेदांतच्या अपघातामागचं सत्य अजूनही उघड झालेलं नाही.
नुपूर आता पोलिसांकडे न्याय मागते आणि त्या गुन्हेगाराचा शोध घेण्याचा निर्धार करते. दुसरीकडे छत्री गुरुजी मल्हारच्या आयुष्याबद्दल एक मोठी भविष्यवाणी करतात. मल्हारचं लग्न ठरलेलं आहे. जरी तो स्वतः त्यासाठी तयार नसला तरी हे ऐकून रेवती काकूंना मोठा दिलासा मिळतो. आता नुपूर आणि मल्हार यांची ही अनपेक्षित भेट, लपलेलं सत्य आणि भविष्यवाण्या या सगळ्यामुळे पुढील भागांमध्ये कथा अधिकच रंजक होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला आणि नुपूर आणि मल्हारची ही कथा तुम्हाला आवडली का, हे कमेंटमध्ये नक्की तुमचं मत कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच रिव्ह्यू व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही तुमचा अनमोल वेळ देऊन चॅनलचा रिव्ह्यू व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी असेल. तर मंडळी, पुन्हा भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. तुमचा दिवस शुभ असो. धन्यवाद.